आज मी तुम्हाला फ्रूट कस्टर्डची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी अर्धा लिटर दूध घेतले, चार ते पाच चमचे साखर, दोन चमचे कस्टर्ड पावडर. इथे मी व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर वापरली. आता गॅसवर दूध गरम करत ठेवायचं. दूध गरम झाले की त्यामध्ये साखर घालायची. साखर घातल्यानंतर ते एकत्र करून घ्यायचे आणि यामधले दोन चमचे दूध आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. आता हे दूध थोडेसे गार झाले की त्यामध्ये कस्टर्ड पावडर टाकायचे. कस्टर्ड पावडर आणि दूध एकत्र करून घ्यायचे. तर हे एकत्र करून झाले, गॅसवर ठेवलेल्या गरम दुधात हे मिश्रण टाकून घ्यायचं. टाकल्याबरोबर लगेच हलवत राहायचे, एकसारखं हलवायचं, कस्टर्ड पावडर खाली बसणार नाही तळाशी. आता हे दहा ते पंधरा मिनिटे चांगले घट्ट करून घ्यायचे. आता हे चांगले घट्ट झाले. गॅस बंद करायचा. एक तासासाठी हे गार करून घ्यायचं. आणि कस्टर्डमध्ये टाकण्यासाठी इथे मी फ्रूट घेतलेत. आता इथे मी तीन प्रकारचे फ्रूट वापरले. तुम्हाला आवडत असले त्यात केळी, चिकू वापरू शकता. आता हे दूध गार करायला ठेवलं होतं मी, ते थंड झालं की त्यामध्ये कट केलेले फ्रूट टाकायचे. फ्रूट टाकल्यानंतर हे चार ते पाच तास थंड करून घ्यायचे फ्रीजमध्ये. आता हे थंड झालं की एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. आता मी एका बाउलमध्ये काढले आणि त्यामध्ये आवडत असले तर ड्रायफ्रूट टाकायचे वरून. असे हे फ्रूट कस्टर्ड आपलं तयार झालं. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली तर नक्की मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.